नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत अशा 5 गोष्टी ज्या घराच्या उत्तर दिशेला असतील तर त्यामुळे भरपूर धनसंपत्ती येईल. अशा कोणत्या 5 गोष्टी आहेत ज्या उत्तर दिशेला असायला हव्यात त्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. परंतु त्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. सबस्क्राईबचं बटन हे एकदाच प्रेस करायचं आहे, तर सबस्क्राईबचं बटन जरूर प्रेस करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. वास्तुशास्त्रात घराची उत्तर दिशा ही सर्वात महत्त्वाची असल्याचे सांगितले जाते. उत्तर दिशेचा स्वामी यक्षराज कुबेर आहेत. त्यामुळे घरात सुख, समृद्धी, धन या प्रवाहाच्या दृष्टीने ही दिशा अत्यंत महत्त्वाची आहे. परंतु बरेच लोक याकडे लक्ष देत नाही आणि उत्तर दिशा खराब करतात. येथे अनावश्यक कचरा, जुन्या वस्तू ठेवल्या जातात. त्यामुळे भगवान कुबेर हे नाराज होतात आणि घरातील पैशांचा प्रवाह थांबतो. आज तुम्हाला अशा 5 गोष्टी सांगणार आहे ज्या तुम्ही जर घराच्या उत्तर दिशेला किंवा उत्तरेकडील भिंतीवर लावाल तर तुमचा घरात कधीही पैशांची कमतरता भासणार नाही आणि तुम्ही कोणतेही काम कराल त्यात तुम्हाला यश नक्कीच मिळेल. मग ती नोकरी असो, बिझनेस असो, त्यातून तुम्हाला चौपट तुम्ही पैसा कमवाल. चला तर मग बघूया अशा कोणत्या 5 गोष्टी आहेत त्या. यातील पहिली गोष्ट ती म्हणजे आहे चलन. चलन म्हणजे पैसा. तर घराच्या उत्तरेकडील भिंतीवर सर्व चलनी नोटा फ्रेम करून ठेवा. त्याचा क्रम वाढण्यापासून कमी होण्याकडे असावा. सर्वात मोठ्या रकमेची नोट ही सर्वात वरच्या बाजूस असावी. 500 रुपयांच्या नोटाप्रमाणे 200, 100, 50, 20, 10 या देखील नोटा या क्रमाने फ्रेममध्ये लावून उत्तरेकडील भिंतीवर ही फ्रेम लावावी. लक्षात ठेवा, ही फ्रेम सोनेरी रंगाची असावी. यामुळे तुमच्या घरात पैशांचा प्रवाह वाढेल व कामाला वेग येईल. त्यानंतर तुम्ही उत्तर दिशेला लावू शकता ते म्हणजे कुबेर यंत्र. उत्तर दिशेचा स्वामी आणि देवता यक्षराज कुबेर आहेत, म्हणून त्यांचे साधन स्वरूप उत्तर दिशेने स्थापन केले पाहिजे. हे यंत्र फ्रेममध्ये जोडले जाऊ शकते किंवा ते पारा, स्फटिक इत्यादी धातू, रत्न इत्यादीपासून देखील बनवले जाऊ शकते. कुबेर यंत्र उत्तर दिशेला ठेवल्याने आर्थिक समृद्धी येते आणि पैशांशी संबंधित सर्व समस्या या दूर होतात.
3. कारंजे. उत्तर दिशेला छोटा कारंजा ठेवल्याने ही दिशा जागृत होते आणि त्या घरात राहणाऱ्या लोकांच्या करिअरमध्ये प्रगती होऊ लागते. कामातील अडथळे हे दूर होतात आणि धन, सुख, समृद्धी मिळते. चौथी गोष्ट आहे ती म्हणजे लकी प्लांट्स. उत्तर दिशेला काही विशिष्ट रोपे लावल्याने या दिशेशी संबंधित शुभ परिणामात वाढ होते. मनी प्लांट, क्रुसला, तुळशीचे ही रोपे उत्तर दिशेला लावणे अत्यंत शुभ आहे. यामुळे सकारात्मक ऊर्जा वाढते आणि संपत्तीत वाढ होऊ लागते. 5. भिंतीचा रंग. उत्तराभिमुख भिंतीचा रंग खूप महत्त्वाचा आहे. चुकीचा रंग लावल्यास उत्तर दिशेचे शुभ परिणाम थांबतात. त्यामुळे हलका निळा, हलका हिरवा किंवा पिस्ता हे रंग नेहमी उत्तर दिशेला लावावे. हे रंग पैशाचा प्रवाह वाढवण्यास मदत करतात. तर मंडळींनो, अशा या 5 गोष्टी आहेत ज्या तुम्ही घराच्या उत्तर दिशेला नक्कीच ठेवा किंवा भिंतीला लावा. याचा तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये तुम्हाला नक्कीच खूप चांगले परिणाम दिसायला सुरुवात होऊन जाणार आणि अगदी पॉझिटिव्ह एनर्जी, पॉझिटिव्ह ऊर्जा घरामध्ये निर्माण होणार आणि त्यामुळे लक्ष्मीप्राप्तीचे नवनवीन योग जागृत होतील आणि तुमच्या धनसंपत्तीमध्ये नक्कीच वाढ होईल. तर नक्कीच तुम्ही या गोष्टी करून बघा आणि त्याचा लाभ जरूर घ्या. तर मंडळींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला जरूर कळवावे आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबचं बटन जरूर प्रेस करा, कारण अशा छान छान नवीन माहितीचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचणार. तर सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.